मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल तुम्हाला माहितीच असेल, पण आता मुख्यमंत्री साहेबांनी एक घोषणा केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता त्यांचे सरकार आले तर त्यांना पंधराशे जागी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार. तर तुम्हाला बी या सवलतीचा लाभ घ्यायचा असेल किंवा या स्कीमचा लाभ घ्यायचा असेल तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये कशामुळे कोणाला मिळणार एकवीसशे रुपये, कोणाला मिळणार पंधराशे रुपये. त्यांनी तर सांगितलेलं आहे सर्वांना पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये मिळणार. जर त्यांचे सरकार आले तर माझ्या लाडक्या बहिणींना मी एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. तरी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, नेमकं काय म्हणलेलं आहे त्यांनी. लाडकी बहीण योजना प्रिय भगिनींना दरमहा मिळणार पंधराशे रुपयां ते एकवीसशे रुपयाचे घोषणा. ही बातमी नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारखेची आहे. तरी असे आपण फेक बातम्या वगैरे काही पसरवत नाही, आपण जेन्युअन एका चांगल्या पेजवरून आणत आहोत आपल्यासाठी असे व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ. प्रिय भगिनींना आनंदाची बातमी, आता दरमहा पंधराशे रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मध्य प्रदेश मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना पाच हप्ते मिळाले आहेत. दोन कोटी तीस लाखाहूनही अधिक महिलांना थेट लाभ मिळालेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आम्ही तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या महिलांना दरमहा पंधराशेची रक्कम देत आहे आणि अलीकडेच आचारसंहितेपूर्वी योजनेचा पाचवा हप्ता वेळेपूर्वी भरण्यात आला आहे. आता दरमहा पंधराशे रुपये मिळण्याऐवजी महिलांना एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. का देणार आहेत, कशामुळे, काय कारण आहे, सध्या पैसे बंद का आहेत, असे पण विचार तुमच्या मनात आलेले असतील, ते पण आपण तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगू. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात एकच टप्प्याची विधानसभेची निवडणूक आहे. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय योजना आहे आणि ते लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांनी ही योजना घेतलेली आहे. या निर्णयाचा महाराष्ट्रातील दोन कोटीहूनही अधिक महिलांना थेट फायदा होणार असून पक्षाला याचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहावी सहावा हप्ता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात योजनेचे पाचवा हप्ता आचारसंहितेपूर्वीच भरण्यात आलेला आहे आणि विधानसभा सरकार स्थापन झाल्यास लगेच योजनेचा सहावा हप्ता भरण्यात आहे. त्याऐवजी पंधराशे सहावा हप्ता भगिनींना एकवीसशे रुपये दिले जातील असे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो, वीस नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागावर निवडणुका होणार आहेत. त्यानंतर तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होईल आणि त्यानंतर पंचवीस पंचवीस नोव्हेंबरपर्यंत निवडणुका पूर्ण होतील. त्यानंतर प्रमुख मंत्री भगिनी माझी लाडकी बहीण योजना सहावा हप्ता जाहीर करतील आणि सध्याचे सरकार आल्यास एकवीसशे रुपये दिले जातील असे भाषण माननीय एकनाथ साहेबांनी केलेले आहेत. तरी तुम्हाला या या व्हिडिओद्वारे काही मदत झालेली असेल किंवा आपले काही प्रश्न असतील, ज्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत, काही महिलांचे काही महिलांचे पैसे अडकले असतील, त्यांनी आता आचारसंहितेनंतर पण एकदा ट्राय करून बघा, कारण आपल्या खात्यात पैसे येऊ शकतात. आपण जर प्रयत्न केला तर आपले पैसे येतील. आता नवीन काहीतरी आलेलं आहे साईटवर पण, साईटवर जरी चेक करून बघाल तुम्ही तर तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची सुद्धा काही माहिती दिली जात आहे. तिथे काही अजून दोन ऑप्शन ॲड झालेले आहेत असं सांगण्यात येत आहे.
आपले बँक खाते लिंक करायचे किंवा आधार कार्ड लिंक करायचे असे दोन काहीतरी आलेले आहेत तरी आपण जाऊन चेक करा साईटवरती किंवा आपल्या जवळील इंटरनेट कॅफेवर जाऊनसुद्धा विचारू शकता असं काही नवीन आलेलं आहे का. आले असेल तर आपले आपले पैसे ज लवकरात लवकर आपल्या जवळील नेट कॅफेवर जाऊन जमा करून घ्यावे आपल्या खात्यात. आले नसेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा, आम्ही तुम्हाला त्याचे समाधान देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण येत राहू. आणि अजून एक बातमी आहे, ती बातमी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जर म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टाकू, तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे पुढील सूचनांना आपण अतिशय महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे तुम्हाला कधी किती तारखेला हप्ता पडणार हे सांगण्यात येणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया, धन्यवाद.